मित्रांनो नमस्कार. यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपल्या मनापासून स्वागत. बघा, एक ह्या कंपनी आपल्याला याच्यामध्ये काम करताना दिसते, डिफेन्समध्ये कंपनी काम करताना दिसते आणि डिफेन्स सेक्टर खूप मोठ्या प्रमाणात तेजीने आपल्याला चालताना दिसते. तर आपल्याला अशा काही कंपन्यावर नजर ठेवायची की त्या कंपन्या भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतील आणि ग्रो करतील आणि आपल्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने ह्या कंपन्या रिटर्न देऊ शकतात. अशा कंपन्यावर जर आपण रिसर्च करत राहिलं, सतत जर आपण नजर ठेवत राहिली आणि आपण थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट जर आपली वाढवत राहिली तर आपणाला पण चांगल्या पद्धतीचा मोठ्या प्रमाणात आपल्याला रिटर्न ह्या कंपन्या देऊ शकतात, बरोबर आहे. त्यासाठी या कंपन्याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलंच आहे आणि आजही सुद्धा आपण बघू शकतो डिस्काउंटच्या कंपन्यामध्ये आपल्याला बेनिफिट का जास्त मिळतं, तर त्याचा उद्देश असा असतो की आपल्याला ती कंपनी डिस्काउंटला मिळते म्हणजेच फार कमी दिवसामध्ये आपल्याला रिटर्न तिथं जास्त मिळण्याची संभावना जास्त प्रमाणात असते. त्याचं कारण एक आहे की कंपनी फंडामेंटल चांगले, कंपनीचे नंबर चांगले आहेत, पण कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते. तर मग ते कंपनीचं जर मॅनेजमेंट चांगला असेल, कंपनी जर नेट प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ असेल, कंपनी प्रॉफिट जर या कंपनीचं स्टेबल असेल तर कंपनी कुठलीही कंपनी आपल्या प्रॉफिटला फॉलो करते, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. बघा, आपण कंपनीचं बघू शकतो, नाव बघितलं तर कंपनीचं अपोलो मायक्रो सिस्टीम्स लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. स्टॉकची लेटेस्ट प्राईस बघितली आपण सध्याची तर आपल्याला 105 रुपये इतकी प्राईस दिसते. कंपनीचा एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला 12% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. मागील 6 महिन्यामध्ये कंपनी 17% पर्यंत निगेटिव्ह जाताना दिसते. कंपनीला जास्त दिवस नाही मार्केटला होऊन झाले, 2018ला कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी 178% पर्यंत रिटर्न दिला. कंपनी खूप ही कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. बघा, आता याच कंपनीचा डिस्काउंट आपण कशा पद्धतीनं चार्ट करणार आहोत, अनालिसिस कशा पद्धतीनं करणार आहोत, थोडंसं बारकाईने आणि थोडंसं काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. बघा, आता हीच कंपनी सुरुवातीला काय झालं तर कंपनी मार्केट कॅपला लिस्ट झाली कधी, तर 25 जानेवारी 2018. तेव्हा मार्केट कॅप कंपनीची प्राइस किती होती, स्टॉकची प्राइस किती होती, 37.89%, सॉरी 37 रुपये या स्टॉकची आपल्याला प्राइस दिसत होती तेव्हा, कधी 2018मध्ये. तेव्हापासून ही कंपनी डिस्काउंटला कधी 20 पर्यंत, 2 वर्ष कंपनी लगातार खाली पडली, बरोबर आहे. 2 वर्षामध्ये कंपनीने जवळपास 87% पर्यंत आपल्याला कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. सुरुवातीला कुठलीही कंपनी जर स्टार्ट मार्केटला झाली तेव्हापासून जर 87% ते 90%च्या आसपास जर कुठलीही कंपनी जर निगेटिव्ह जाताना दिसत असेल तर चांगल्या चांगल्यांची हालत बेकार होते, हे लक्षात धरा. या स्टॉकमधून आपण काहीतरी शिकायला मिळते आणि आपण या स्टॉकमधून काहीतरी आपण शिकूयात. बघा, कुठलीही कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून 90%च्या आसपास आपल्याला कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. कुणाची तरी हिंमत होईल का की या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची? पण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला फंडामेंटल बघणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर आपण बघू शकतो तेव्हापासून जर बघितलं 87% किंवा 90% तेव्हापासून जर बघितलं या कंपनीचा हाय दाखवला होता या कंपनीने कितीचा बघू शकतो, एक 3376% पर्यंत कंपनीनं रिटर्न दिला, 3076%.
3300% पर्यंत या कंपनी रिटर्न. कधीपासून? तर मार्च 2020 ते नोव्हेंबर 2023. बघा, 3 वर्षामध्ये फक्त कंपनीनं किती 3000%. हे लक्षात येणं गरजेचं आहे. डिस्काउंटला आली कुठली कंपनी म्हणजेच ती कंपनी खराब झालेली नाही. तर तेव्हापासून कंपनीनं आतापर्यंत जरी बघितलं आपण तरी आपल्याला 2200% पर्यंत कंपनीनं आतापर्यंत रिटर्न दिलेला आहे. किती? 2 ते 3, 3 ते 4 वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा डिस्काउंटचाही आपल्याला बेनिफिट मिळू शकतो, हे पण बघणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला या कंपनीमध्ये निगेटिव्ह जाताना एक नॉर्मल कंपनीमध्ये इन्व्हेस्टर, नवीन इन्व्हेस्टर असतील तर ते याच्यामधून एक्झिट झालेत, याच्यामधून बाहेर पडलेत. एकतर त्यांनी लॉस पण करून घेतला आणि कंपनी पण सोडून दिली, बरोबर आहे. ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना या कंपनीचं मॅनेजमेंट, कंपनीचे नंबर, कंपनीचं फंडामेंटल सगळ्या गोष्टी माहीत असतील, अशा लोकांनी या कंपनीमध्ये आणखीन इन्व्हेस्टमेंट केली असेल. जेव्हा कंपनी 87% 90% पर्यंत डिस्काउंटला आली होती तेव्हा आणखीन ज्या लोकांना या कंपनीचं फंडामेंटल माहीत होतं, ज्या लोकांना या कंपनीवर विश्वास होता, या कामावर, बिझनेसवर, त्या लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तर त्यांना किती मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं रिटर्न मिळवून देऊ शकला, बरोबर आहे. चांगल्या टेक्निकल लोकांचं हेच महत्त्वाचं कारण असतं की डिस्काउंटला आल्याच्या नंतर ते या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, बरोबर आहे. आणि हायला गेल्याच्या नंतर ते आपली विक्री करतात. म्हणजे जवळपास त्यांनी किती या कंपनीकडून बेनिफिट करून घेतला, जवळपास 3000%च्या आसपास बेनिफिट करून घेतला. आणि आता ही कंपनी आता खाली का पडली, तर ही कंपनी खाली पडण्याचं कारण आहे बघा, आपण डिस्काउंटला कधी 30% पर्यंत ही कंपनी आता डिस्काउंटला मिळते. आता ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांनी ही प्रॉफिट बुकिंग करत आहेत, बरोबर आहे. त्यांना चांगल्या पद्धतीचा बेनिफिट मिळाला ना, 2-3 वर्षामध्ये 3000% म्हणजे खूप प्रमाणात जास्त प्रमाणात होतात. तर त्यांनी आता इथं काय केलेलं आहे, तर त्यांनी आपली प्रॉफिट बुकिंग केलेली आहे. प्रॉफिट बुकिंग केल्यामुळे आपल्याला हा STOCK डिस्काउंटला मिळतो, बरोबर आहे. आता डिस्काउंटला मिळते त्यानंतर आता इथं आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो या स्टॉकमध्ये. आणखीन हे STOCK आपल्याला चांगल्या पद्धतीनं परत परफॉर्मन्स करताना दिसेल. आता सर्वात महत्त्वाचं जर बघितलं तर या कंपनीचा आपल्याला एक वेळेस फंडामेंटल बघू शकतो आपण. आता कंपनी इतक्या कमी दिवसामध्ये इतक्या वर दिशेला कशा पद्धतीने गेली, इतक्या वर कशा पद्धतीने गेली, कशा प्रमाणात कशामुळे गेली, तर त्याचा बघू शकतो आपण. मार्केट कॅप बघितलं तर 3200 करोड फक्त मार्केट कॅप आहे. कंपनी छोटी आणि कंपनी छोटी कंपनीच खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून देते, हे आपल्याला ऑलरेडी माहीत आहे. पी जर बघितला स्टॉकचा तर आपल्याला 84% स्टॉकचा पी दिसतो. 0.05% पर्यंत कंपनीने हे आपल्याला डिव्हिडंडच्या स्वरूपात सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड करते. ROC कंपनीचा 12.5%, ROE बघितलं 7.39%. कंपनीचं आपण नजर टाकू शकतो सेलवर, बघू शकतो सेलच्या प्रमाणात जर ग्रोथ जर बघितली तर 24 करोडहून कंपनीनं एक 405 करोडवर कंपनीनं आपला सेल दाखवलेला आहे, म्हणजेच कंपनी प्रॉफिटेबल आहे. आता कुठली कंपनी प्रॉफिटेबल असली म्हणजे मग साहजिकच आहे ती कंपनी आपल्याला रिटर्न देणारच, कमी दिवसामध्ये आपल्याला रिटर्न मिळवून देणार, कारण प्रॉफिटेबल कंपनी आणि ही कंपनी कुठलीही कंपनी आपल्याला प्रॉफिटला फॉलो करते हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. ज्या कंपनीचं प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे, सेलमध्ये ग्रोथ आहे, तर ती नक्कीच देणार. मग जर समजा कुठलीही कंपनी प्रॉफिटेबल कंपनी कशावर, तर जर त्या कंपनीचं प्रॉफिट आणि नेटमध्ये ग्रोथ आहे आणि STOCK आपल्याला डिस्काउंटला मिळतो, तर ते लक्षात येणं गरजेचं आहे. कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते पण कंपनीचं नेट प्रॉफिट आणि सेलमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे, फंडामेंटल सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, तर नक्कीच आपल्याला हे रिटर्न देऊ शकते. हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे, बरोबर. तेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपल्याला लक्षातच नाही आलं, आपल्याला ते कळच नाही झाले काय डिस्काउंटला कशामुळे मिळतो STOCK, का स्टॉकमध्ये काही फ्रॉड झालंय का, कंपनीमध्ये काही फ्रॉड झालंय का. त्याच्यानंतर जर नेक्स्ट बघितलं तर आपण याच्या इन्व्हेस्टमेंटचं जर बघितलं, बॅलन्स शीटवर थोडीशी हलकीशी जर नजर टाकली तर बघू शकतो एक 200 करोड कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप कर्ज दिसते आणि रिझर्व्ह बघितलं तर 491% इतका आपल्याला या कंपनीचा रिझर्व्हसुद्धा दिसतो. आणि आपण हलकीशी जर इन्व्हेस्टर जर बघितलं इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीत दिसते, तर प्रमोटरची होल्डिंग जवळपास आपल्याला 55.12% इतकी प्रमोटरची होल्डिंग दिसते. त्याच्यानंतर बघितलं तर फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 7.42%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर ची एंट्री याच्यामध्ये दिसत नाही. पब्लिककडे जर विचार केला तर 37.46% पब्लिककडे होल्डिंग दिसते. खूप सुंदर असा STOCK आहे, आपण याच्यामध्ये पण सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतो. चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स अजून सुद्धा करताना दिसते आणि ह्या डिस्काउंटचा आपण बेनिफिट सुद्धा या कंपनीकडून आपण घेऊ शकतो. जर आपल्याकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर इथे एंट्री पण घेऊ शकतो, कारण की आता हे ऑलरेडी आपल्याला कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसतेच. म्हणजेच इथे आपण फ्रेश एंट्री सुद्धा घेऊन सुरुवात सुद्धा करू शकतो. हे पण लक्षात येणं खूप गरजेचे आहे. बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर आपण बघितलं तर जेन्सॉल इंजिनिअरिंग लिमिटेड या कंपनीबद्दल आपण थोडंसं डिस्कस करूयात. या कंपनीबद्दल आपण 2 ते 3 वेळेस ऑलरेडी डिस्कस केले, फंडामेंटल सर्व आपण ऑलरेडी सांगितलेलंच आहे. बघू शकतो आपण लेटेस्ट प्राईस जर बघितली आता सध्याची तर एक 965 रुपये आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसामध्ये जवळपास 3.50% पर्यंत या कंपनीने आपल्याला तेजी दाखवली दिसते. फक्त एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला 5 ते 6% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. 6 महिन्यामध्ये 17% पर्यंत. मॅक्सचा जर विचार करत मार्केटला लिस्ट झालेली ही कंपनी कधी तर 7 जुलै 2023, म्हणजे कंपनीला जवळपास 1 वर्ष झालेले. एका वर्षामध्ये कंपनी आपल्याला 30% पर्यंत निगेटिव्ह जाताना दिसते. बघा, आता याच्या अगोदर आपण बघितलं कुठली कंपनी निगेटिव्ह जाताना आपल्याला किती पद्धतीने परफॉर्मन्स करू शकते. आपण वारीमध्ये बघितलं, आत्ताच दुसऱ्या कंपनीमध्ये अपोलो कंपनीमध्ये बघितलं आपण की कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून कंपनी जवळपास 87 ते 90% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसत होती, बरोबर आहे. तेव्हापासून या कंपनीनं आपल्याला चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून दिला होता. आज ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते किती, 30% पर्यंत. मग आता हे 30% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते, म्हणजे कंपनीचं मॅनेजमेंट खराब असावं एक, नाही तर मग कंपनी चांगल्या परफॉर्मन्स करत असेल, पण हे निगेटिव्ह जर जाताना याचं कारण आपल्याला कळणं गरजेचं आहे, तेव्हा आपण या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर या कंपनीचं थोडंसं आपण फंडामेंटल एक वेळेस बघू शकतो. चांगला पण जर फंडामेंटल असेल तर या डिस्काउंटचा आपण बेनिफिट नक्कीच आपण घेऊ शकतो. बघा, मार्केट कॅप बघितलं तर आपल्याला एक 3600 करोड कंपनीचं मार्केट कॅप दिसते. कंपनी अजूनसुद्धा स्मॉल कॅप कंपनी आणि स्मॉल कॅप कंपनी आपल्याला रिटर्न देऊ शकते. पी बघितलं तर 62चा दिसतो. ही कंपनी ROC बघितलं तर 12.3% आणि ROE बघितला तर आपल्याला 20%पर्यंत दिसतो. फेस व्हॅल्यूसुद्धा कंपनीचा आपल्याला 10चा दिसतो. स्प्लिट कधी पण कंपनी करू शकते. नवीन कंपनी लॉंग टर्मसाठी जर चालण्याचा उद्देश असेल तर या कंपनीचा आपल्याला स्प्लिटचा सुद्धा चांगल्या पद्धतीचा आपल्याला बेनिफिट मिळू शकतो. सेलची ग्रोथ बघितली तर 62 करोड, त्याच्यानंतर 69 करोड, 83 करोड, 81 करोड, 64 करोड, 160 करोड, त्याच्यानंतर 393 करोड आणि त्याच्यानंतर 963 करोड, 1114 करोड इतके कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. बघा, किती छोटी कंपनी असून सुद्धा आपलं सेलमध्ये आपल्याला स्टेबल दिसते. कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ आहे. 1 करोड, 5 करोड, 7 करोड, 2, 3, थोडीशी डीप घेतली होती, परत 11 करोड, 25 करोड, 53 करोड आणि 58 करोड इतकं कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा चालताना दिसते. साहजिकच दोन्ही पण गोष्टी परफेक्ट आहेत. बघा, निगेटिव्ह आपल्याला चार्टमध्ये दिसते कंपनी, पण इकडं जर या कंपनीचं फंडामेंटल बघितलं आणि कंपनीचं प्रॉफिट बघितलं तर आपल्याला प्लसमध्ये दिसते. बघा, याच्यावरून आपण ठरवू शकतो कंपनी ग्रो करू शकते. कंपनीच्या जर कर्जावर बघितलं तर 1500 करोड कर्ज आहे. रिझर्व्ह बघितला 288 करोड रिझर्व्ह आहे. एक पॉईंट आपल्याला निगेटिव्ह दिसतो याच्यामध्ये, या कंपनीवर कर्ज थोडं जास्त प्रमाणात आहे, तर ते आपल्याला लक्षात पॉईंट ठेवणं गरजेचं आहे. बघा, प्रमोटरची होल्डिंग बघितली तर आपल्याला 62%पर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास 1.98%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरची एंट्री झालेली दिसत नाही. 35%पर्यंत पब्लिकची होल्डिंग दिसते. खूप चांगल्या पद्धतीनं ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते आणि या कंपनीसुद्धा आपण डिस्काउंटचा बेनिफिट नक्कीच घेऊ शकतो. 30%पर्यंत कंपनी डिस्काउंटला आहे. एकदम नवीन कंपनी, सुरुवात कंपनी चांगल्या पद्धतीने जर चालली तर आपल्याला इथून सुद्धा भयानक रिटर्न ही कंपनीसुद्धा देऊ शकते. तर जर ही कंपनी नसेल आपल्याकडे तर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपण विचार करू शकतो, पण शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असणं गरजेचं आहे. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन जर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.